उगळे भाऊ त्यांच्यासोबत नेहमीच राहिले आहेत आणि काँग्रेस पक्षाच्या विचारधारेखाली, काँग्रेस पक्षाच्या विचारानं हे गाव नेहमीच काम करत राहिलं आहे. अगदी हल्लीच्या विश्वजित कदम साहेबांच्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी सुद्धा या गावानं 850 मताचं लीड काँग्रेस पक्षाला दिलेलं आहे. त्याचबरोबर खासदार विशाल पाटील असतील, त्यांनाही या गावानं भरपूर असं मताधिक्य दिलेलं आहे. या गावाचं, या परिसराचं नंदनवन करण्याचं, या गावाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली उगळे भाऊंनी काम केलं आणि भाऊंच्या नंतर ही जबाबदारी वैभवदादांच्यावर आली. वैभवदादा सुद्धा भाऊंच्या पद्धतीनंच, भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या विचारानं हा वारसा पुढे ठेवण्याचं काम करत आहेत. जिल्हा परिषदेची निवडणूक 3-4 वर्षांना लेट का होईना, पण आपल्याला लढवण्याची संधी आली. ही संधी आली म्हणण्याची वेळ आलेली आहे, कारण सध्याचे हे सरकार काय करेल हे तर कुठला काय भरोसा राहिलेला नाही. कारण सीबीआय सारख्या, ईडी सारख्या संस्था, निवडणूक आयोगासारख्या संस्था आपण ज्या पद्धतीने रुमालाची घडी खिशात घालतो, अशा पद्धतीने या संस्था यांनी खिशात घालून ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे कुठल्या वेळेला काय होईल ह्याचं काहीही सांगता येत नाही. आणि म्हणून आपल्याला म्हणावं लागेल की जिल्हा परिषदेची निवडणूक लागणं हे आपलं भाग्यच आहे. खरं तर काँग्रेसला एक फार मोठी परंपरा आहे, एक विचारांचा वारसा आहे, त्यागाची बलिदानाची परंपरा आहे आणि म्हणून आपण या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. अशाही परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांचे नेते विश्वजित कदम साहेब या मतदारसंघाचं नेतृत्व, तुमचं आमचं नेतृत्व अगदी खंबीरपणाने करत आहेत. या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा काँग्रेसची धुरा ते समर्थपणे चालवत आहेत आणि म्हणून आपण या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. येत्या 7 तारखेला हाताच्या